तर नमस्कार सर्वांना. तर दिवाळीचं घरावरायचं सगळ्यांचं, ताईचं, काकूचं, काकींचं, मावशींचं, सगळ्यांचंच चालू असणार आहे. तर आम्ही पण घर आवरायला काढलेले आहे. तर बघा आमची चिमुकली कशी आहे, मला काम आवरू लागते. मी घसलेले भांडे डबे कशी नेऊन ठेवते बघा. तिला खूप आवडतं मदत करायला. आणि
दोन काढायची नाही देखील.
पाणी पण खेळत आहे दोघंजण. पाणी खेळता खेळत खेळत त्यांनी म्हणजे मला पण थोडीफार मदत केली. आणि नंतर असं डाळी हे कुरडाई ते सगळं वाळू घातलेलं होतं उन्हामध्ये. तर किती पण आवरा तरी पण पसारा हा घरात राहतोच. थोडं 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 सगळं काम करायचं बाकी आहे अजून. तर आत्ताशी तर डबे डुबे तरी पण अजून घरामध्ये खूप पसारा आहे. बघितलं तर आणखीन बघून भाग पण राहिलेले होते.
आणि आज काय मंडळी, आज आम्ही भांडे काढले हे. मी आज मम्मीला किती भांडे घासू लागले.
बापरे, एवढे भांडे घासू लागली?
बापरे, हा.
थकली का मग तू?
हा.
लय?
हा. हे बघा, मम्मी खूप काम करू लागले. बघा आता. आई, तुला एक गाणं येतं का?
तर बघा थोडं थोडं असं काही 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 थोडं थोडं काम चालूच आहे. आणि ईश्वरीची बडबड चालूच होती, गाणं म्हण, हे कर ते कर. तेव्हा ती किती स्वच्छ घसलेलं पातेलं किती स्वच्छ धुतलं आणि चालली पुन्हा नेऊन वाळत घालायला. म्हणजे ती.
आणि या ज्वारीच्या लाया होत्या, तर ईश्वरी विचारायची. आणि एवढं काम केल्यानंतर मुलांना खूप भूक लागली होती. मग नंतर कांदा कापला आणि भेळ तयार केली आणि मग बसलो जेवायला. तर हा काय काहीतरी पक्षी हा, तो पण आमच्यासोबत काहीतरी खात होता, त्याला टाकलेले होते दाणे. तर जेवणात होते भेळ, करडीची भाजी, तळलेल्या मिरच्या, भेंडी, टोमॅटोची भाजी आणि पोळ्या. तर मग काय मंडळी, बसलो जेवायला आणि बघत होतो शाळेतील मुलींची वाट, पण ते काय आलेच नाही. मग तोपर्यंत आम्ही पोटभर जेवण केलं. आणि मग काय समर्थाचं चालूच होतं, सांडायचं आणि खायचं, सांडायचं आणि खायचं. ऋतईसुद्धा बटर खाती. आणि बघा किती सुंदर असं अंगणात येऊन चिमण्या, खारुताई असे. मग आता हे वाळलेले पदार्थ मी डब्यात भरले, कुरडई, चिप्स, डाळी साळी सगळं भरलं. खूप थकले होते. तर मुलं बघा इथं खेळताय मांडणीवरती. तर खूप पसारा होता. हे बघा चिमण्या पण अंगणात दाणे खात आहे. आणि नंतर थोडं थोडं भरून घेतलं मी डाळी साळी.
झाला असेल तो असेल त्याच्यात.
तर चला काम चालूच राहतं. तर हे सगळे पदार्थ वाळलेले, खूप ऊन होतं आज. आणि आता हे कुरडाई, डाळी सगळं भरायचं डब्यात. मुगाची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, चिप्स आहे. तरी अजून काही साहित्य वाळू घालायची बाकी आहे, पण आता काही उद्या करू. आता इथं मुलं खेळत आहे, समर्थ आणि येशू दोघं पण त्या मांडणीवरती खेळू राहिले. अजून बी बरेच भांडे बाकी घासायचे. किती काम केलं तरी पण काम बाकीच होतं.
तर बघा आता.
नंतर बघितलं काम करून चेहरा कसा झाला, की कसं झाला अवतार, तर बघायला आले तर बापरे, मी मलाच ओळखू येईना. नंतर बघितलं घर धुतल्यानंतर आणि गॅस वगैरे सगळं घासून काढलं.
हाय.
आणि असा माझा अवतार झालेला होता.
तर आपल्या घराला अजून कलर द्यायचा आहे. खूप छान असा. तर अवतार बघायसारखाच होता. तर नंतर अजून घरात खूप पसारा पडलेला आहे आणि हे सगळं सगळं आवरायचं बाकी आहे अजून. आणि समोर राहिलेले डबे बघा कसा नेऊन ठेवतोय आता धुतलेले. म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघं पण असे खूप कामाचे. लहानपणी लेकरांना खूप हौस असते काम करण्याची. ते बघा, तो डबा तिकडे गेला, तो आता परत तिकडे उचलून ठेवेन. दोघं बहीण भाऊ मला खूप मदत करत होते कामात. आणि तिकडे जाऊन बाय बाय करायचा. तर असं करून करून आम्ही भांडे आवरले. अजून खूप काम बाकी आहे.
जाळ.
तर असा आमचा दिवस आजचा खूप मजेत गेला, आनंदात पण गेला. आणि नंतर आले शाळेतल्या मुली देईन त्या, आणि नंतर त्या बसल्या अभ्यासाला.